ज्या घरात श्रद्धा असते तिथं आई लक्ष्मी स्वतः चालत येते. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे आणि आई लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी कोणते उपाय करावेत, जेणेकरून घरात सुख, समृद्धी आणि धनधान्य नांदेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक असा उपाय जो खूप कमी लोकांना माहिती आहे. मार्गशीर्ष गुरुवार महत्त्व. मार्गशीर्ष महिना आई लक्ष्मीला अत्यंत प्रिय मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवार लक्ष्मी पूजनासाठी शुभ असतो, परंतु शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार हा विशेष फलदायी मानला जातो, कारण या दिवशी केलेले उद्यापन आपल्या संकल्पाला पूर्णत्व देते. उद्यापन म्हणजे आपल्या श्रद्धेचा, व्रताचा आणि भक्तीचा आई लक्ष्मी समोर केलेला कृतज्ञतेचा स्वीकार. उद्यापनाच्या आधी काय करावे? पहाटे लवकर उठावे, स्नान करून स्वच्छ कपडे घालावे, घर स्वच्छ करावे, विशेषतः पूजाघर. दारात रांगोळी काढावी. घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याची पाने किंवा तोरण लावावे. लक्षात ठेवा, स्वच्छता आणि शुद्ध मन हेच आई लक्ष्मीचे पहिले आमंत्रण आहे. उद्यापन पूजन विधी. पूजेसाठी साहित्य: लक्ष्मी व विष्णूची प्रतिमा किंवा फोटो, तांदूळ, हळद, कुंकू, फुले, गूळ, खोबरे, पंचामृत, दिवा, अगरबत्ती, नैवेद्य, पुरणपोळी, खीर, गोड पदार्थ. पूजन कसे करावे? लक्ष्मी विष्णू पूजन करा. मार्गशीर्ष गुरुवार व्रतकथा वाचा किंवा ऐका. अकरा किंवा एकवीस वेळा ओम श्रीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. आई लक्ष्मीसमोर मनोभावे प्रार्थना करा. उद्यापन नैवेद्य व दान. गोड नैवेद्य अर्पण करावा. किमान पाच किंवा सात महिलांना हळदी कुंकू द्यावे. अन्न, धान्य किंवा दक्षिणा दान करावी. दान करताना मनात एकच भाव ठेवा, आई, माझ्या घरात कधीही अभाव येऊ नये. लक्ष्मी प्राप्तीसाठी विशेष उपाय. गुरुवारी संध्याकाळी मुख्य दरवाजाजवळ दिवा लावा. तिजोरी किंवा पैशाच्या ठिकाणी कमळाचे फूल किंवा श्रीफळ ठेवा. गुरुवारी कोणालाही रिकाम्या हाताने परत पाठवू नका. हा उपाय श्रद्धेने केला तर आई लक्ष्मी नक्की प्रसन्न आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.